हरिओम. आपला खूप वेळ जरी जात असला आणि हरिपाठाला थोडा वेळ होत असला, नेहमीच आपण हरिपाठ करतो आणि हरिपाठाची सेवा चालू आहे. निश्चित हरिपाठाबद्दल प्रत्येकाला प्रेम असलंच पाहिजे, तरी पण हरिपाठाचं मर्म कधीतरी समजलं पाहिजे. कायम आई वडील आई जवळ असणाऱ्या बाळाला आईचं महत्व केव्हा समजतं? ज्या वेळा तो बाजारामध्ये आईपासून दूर वेगळा होतो तेव्हा. का घरामध्ये समजतं? घरामध्ये नाही ना. ते जाणीव होण्यासाठी गुरु गुरु गुरुबळ असावं लागतं, गुरूंचं सानिध्य असावं लागतं. वीस वर्षापूर्वी गुरुमाऊलींच्या असेच माझा संपर्क झाला होता. गुरुमाऊली प्रवचन कीर्तन करत नाहीयेत, पण जगाच्या कल्याणा संतांची विभूती बुडती हे जन देखवेना डोळा, अधर्माचं वाढा लागलेल्या कलियुगामध्ये जे प्रस्थ आहे त्या प्रस्थाच्या निमित्तानं भगवंताच्या कृपेने त्यांनी आत्ता प्रवचनाच्या माध्यमातून बाहेर आले. अकरा वर्षापूर्वी वारीला आले होते, त्याच्या आधी त्याच्यानंतर आज आले ती. म्हणजे अतिशय भाग्यवान आहात तुम्ही की हे ज्ञान ऐकलं, हे अमृत आहे, ब्रह्मरस आहे. त्यांच्याच आशीर्वादानं आणि त्यांनीच सांगितलेलं जे ज्ञान आहे त्यांच्याच आज्ञेनं मी आपल्या पुढे मांडेन. आपले जास्तीत जास्त दहा मिनिटं घेईन मी. आतापर्यंत ह्यांनी हे परमार्थ कसा करावा हे अभ्यासू कीर्तनकार, प्रवचनकार, मृदुंगमणी जे सातत्यानं कीर्तनाला प्रवचनाला जातात त्या लोकांसाठी ह्यांनी हा पुढच्या लेवलचा अभ्यास सांगितलाय की प्रत्येक जीव हा शिव कसा होईल. आणि आता मी हे त्या लोकांसाठी सांगेन की ज्या लोकांचे प्रापंचिक प्रश्न सुटत नाहीयेत, म्हणजे ज्यांचे खायचे वांदे आहेत, ज्यांचं इन्कम नाहीये, ज्यांची शेती होत नाहीये, ज्यांच्या केलेल्या कार्य अपयश येतं आणि ज्यांना वाटतं की आपल्या मुलाबाळांचा संसार सुखी असावा, आम्हाला ह्या जन्मात तरी नाही दुःख दुःख मिळालं मिळालं कदाचित पंढरपूरची वारी करतोय, पुढच्या जन्मी तर आम्हाला सुख मिळावं. सुखासाठी जे आसुसलेले जीव आहेत प्रपंचामध्ये आणि ज्यांच्यापाशी आहे त्यांनी टिकवण्यासाठी, शेतकऱ्यांनी जर समजा गेल्या वर्षी पेरलेलं असेल तर ह्या वर्षी त्याच्यापाशी धनधान्य असेल, पण ह्या वर्षी जर पेरणार नाही तर पुढल्या वर्षी त्याचे खाण्याचे वांदे होतील. म्हणजे पूर्वजन्मानुसार ह्या जन्मामध्ये जर आपली परिस्थिती चांगली असेल तर पुढच्या अनेक जन्मामध्ये मोक्ष जर समजा नामस्मरण घडत नसेल, मुक्ती जर मिळत नसेल तर पुढच्या जन्मामध्ये सुद्धा आपले आर्थिक स्थिती किंवा सुख मिळावं याच्यासाठी ह्या जन्मामध्ये काही पुण्यकर्म करावे लागतील. आणि ज्यांना पुण्यकर्म करून आतापर्यंत काय मिळालं नाही त्यांनी नव्याने कर्म करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये अकराव्या श्लोकापासून सतराव्या श्लोकापर्यंत जे ज्ञान सांगितलं त्याच ज्ञानावरती मी बोलेन. आपण ज्ञानेश्वरी ऐकली, कथा कीर्तन ऐकले, प्रवचन ऐकले, पण त्याच ज्ञानेश्वरीमध्ये जे सांगितलेलं ज्ञान आहे ते आतापर्यंत अनेक जणांकडून ऐकलेलं नसेल कदाचित, आणि जर ऐकलं असेल तर जसं पाहिजे तसं समजलं नसेल.
जन लोकांनी प्रश्न विचारला ब्रह्मदेवांना की सृष्टीचक्र हे सर्व तुमच्या नियमाने चालतं, नक्की आमची भूमिका नक्की काय आहे याच्यामध्ये? भगवंताच्या कृपेने चालतं ना हे सगळं. चाले हे शरीर कोणाच्या सत्ते? भगवंताच्या सत्तेनं. मी बोलवता मी बोलवता वेद बोले, मी चालिवता सूर्य चाले, मी हलवता वायू हले, हे भगवान श्रीकृष्ण सांगतात. मग माणसाचं नक्की काय आहे? भगवान श्रीकृष्णाने गीता नक्की कशात सांगितली? जर सर्वच काही परमात्मा करणार असेल तर मग तुम्ही आम्ही दरिद्र का, कोणी अपंग का, कोणी अंध का, कोणाला वंश वृद्धी का होत नाहीये, कोणाचे पूर्वज का अजून नरकात आहेत? तर काही जबाबदारी आपल्या, आणि त्या जबाबदारीसाठी भगवान श्रीकृष्णांनी जो गीतेमध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये अकराव्या श्लोकापासून सतराव्या श्लोकापर्यंत जे ज्ञान सांगितलं त्याच्यामध्ये सांगितलंय की प्रत्येक जीवानं पंचमहायज्ञ करावे. संत तुलसीदास सांगतात की पहिले रचा प्रारब्ध फिर रचा शरीर, तुलसी चिंता क्यों करे भजले श्री रघुवीर. आम्ही अनेक जन्मामध्ये ज्या वेळेला जन्माला येत असतो त्यावेळेला भगवंत आमचं पहिल्यांदा प्रारब्ध तयार करतात. प्रारब्ध म्हणजे काय? तर जन्मल्यापासून जन्माला आईच्या गर्भामध्ये आईच्या गर्भामध्ये प्रवेश करण्यापासून मरेपर्यंत आम्ही जे संसारात अनुभव घ्यायचे आहेत त्या अनुभवाचं नाव आहे प्रारब्ध. काय? आतापर्यंत तुम्ही जे अनुभवलं ना ते प्रारब्ध आहे, आणि इथून पुढे मरेपर्यंत जे अनुभवलं ना ते प्रारब्ध आहे. हे भगवंतानी आधी आपल्या पूर्वकर्मानुसार लिहून ठेवलं. म्हणून तुलसीदास सांगतात पहिले रचा प्रारब्ध फिर रचा शरीर, मग आमचं शरीर तयार केलं. तीन महिने पित्याच्या गर्भामध्ये, नऊ महिने मात्याच्या गर्भामध्ये, आणि मग हा देह काय झाला? प्रकट झाला. मग हा देह प्रकट झाल्यानंतर आम्हाला ज्या पाच गोष्टी पूर्व पुण्याने मिळतात, ऐकून घ्या. एक आई वडील, कोणत्या आई वडिलाच्या पोटी जन्म घ्यावा आपल्या हातामध्ये नाहीये. दोन, पती किंवा पत्नी कोणते असावेत जे आम्हाला मरेपर्यंत सुख देतील, ते आपल्या हातामध्ये नाहीये. धन किती आपल्याला मिळाल म्हणजे आम्ही सुखी होऊ, हे अजूनपर्यंत कोणत्याही बुद्धिमानाला कळालेलं नाहीये. चार, कोणत्या मुलाला कोणती सून करून आणावी किंवा कोणता मुलगा किंवा कोणती मुलगी किंवा कोणता जावई आम्हाला सांभाळेल हे आतापर्यंत कोणाला समजलेलं नाहीये. आणि ज्या गोष्टी समजत नाहीयेत त्याचं नाव काय आहे? प्रारब्ध. प्रारब्ध म्हणजे ज्याची कारणं कळत नाहीयेत, पण ते कारणाशिवाय तयारही होत नाहीये. मग ते कारण काय? तर आमचे कर्म आहेत, आणि ते कर्म कसे असावे त्याच्यासाठी गीतेमधला हा तिसरा अध्याय आहे. ब्रह्मदेवानी सांगितलं की तुम्ही सर्व लोक पंचमहायज्ञ करा. पंचमहायज्ञ केल्याने काय होईल? त्याच्यामधले पंचमहायज्ञ, पहिलं यज्ञ आहे ब्रह्मयज्ञ. ब्रह्मयज्ञ म्हणजे संत ग्रंथाचं वाचन करणं, श्रवण करणं, चिंतन करणं, मनन करणं, असं महा संत महापुरुषांकडनं जे ज्ञान ऐकतो त्याचं आचरण करणं, पालन करणं, याचं नाव आहे ब्रह्मयज्ञ. हे केल्यानं पापाचा नाश होतो, हे ऐकल्यानं पापाचा नाश होतो. म्हणून ज्ञानेश्वर वाचल्यानं पापाचा नाश होतो, तुकाराम गाथा वाचल्यानं ज्ञानेश्वर पापाचा नाश होतो, रामायण वाचल्यानं पापाचा नाश होतो. तसं संत महापुरुषाचे मुख मोजके सार रूपातलं ज्ञान ऐकल्यानं सुद्धा पापाचा नाश होतो आणि पुण्य उदयाला येतं. म्हणून ब्रह्मयज्ञ करावं. ब्रह्मयज्ञ, पितृयज्ञ, आपले मेलेले पूर्वज आहेत ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं, पंजोबाने आजोबाला, आजोबाने आईवडिलाला, आईवडिलाने आपल्याला ना आपण मुलाला. ही मालिका नक्की चालू का कुठवर ठेवायची आणि कशासाठी ठेवायची? वंशाला एक तरी दिवा हवा. कशासाठी? प्रॉपर्टीला वारस नाही. आमच्या पूर्वजांना कोणीतरी पाणी पाजावं, तर्पण करावं, पूर्वजांची यत्न सुटका करावी, पक्ष श्राद्ध दहावा, तिसरा, तेरावा आम्ही मेल्यावर घालावं, याच्यासाठी त्याला पितृयज्ञ म्हणतात. हे पितृयज्ञ केल्याने पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात, त्यावेळेला मुलं वंशवृद्धी होते. हे पितृयज्ञ केलेले आपल्या अडलेली कामं काय होतात? सुरळीत होतात, यश यायला चालू होतं. आमचं भाग्य असं, आम्ही पेरतोय पण उगवत नाही, बोर मारतोय पण पाणी येत नाही, फुफुटाच बाहेर निघतोय. हा, दुकान लाखोचं कर्ज काढून चालवायला घेतोय पण बुडता पाय खोलात आणि व्याजाचा कर्ज बाजारी होतोय. हे कशामुळं? अपयश. पापानं दुःख, दारिद्र्य, संकट, कर्ज, रोग, अपयश, क्लेश, अपयश प्राप्त होतं महाराज. कशामुळं? पापामुळं. पुण्यानं सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, पती, पत्र, पत्नी, पुत्र, वाहन, लक्ष्मी, घरदार, आलिशान बंगला हे पुण्याईनं प्राप्त होतं. हा आपला अभ्यास चालू झाला. आम्ही पापी आहोत की पुण्यवान आहोत, पाप करायचं की पुण्य करायचं, त्याच्यासाठी काय करावं लागेल त्यातलं मी सांगतोय की एक झालं ब्रह्मयज्ञ करावं, दुसरं पितृयज्ञ करावं. दररोज पिंपळाला पाणी आपल्या हातामध्ये घ्यावं आणि पाण्यानं जलाभिषेक करावा. मराठीत म्हणा मंत्र, माझ्या कुळातील, माझ्या सासू सासऱ्याकडील, माझ्या आई वडिलाकडील जे निर्वंश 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 गर्भाशयात अज्ञात मृत्यू पावल्यात अशा सर्व जीवाने आत्म्याने अक्षय तृप्त होवं. किती वर्ष झाले वारीला येतो आपण, ऐकलं का कधी? हा, पिंपळाला पाणी घातलेलं बघितलं ना? हा संस्कृतमध्ये मंत्र आम्ही मराठीत सांगितला. गोड चमच्यानं खाल्ला काय, बशीत खाल्ला काय, बोटाने चाटला काय, गोडच आहे. तुम्ही मराठीत म्हटला तरी तो देवतांना समजतो, कारण मनाचा भाव आहे तो देवांना समजतो. म्हणून ते पितृ हे देवता देवता असतात. आपल्याला वंशजांमध्ये सुख शांती समृद्ध करण्यासाठी त्यांना बल प्राप्त करून दिलं आहे ह्या सृष्टीच्या नियमामध्ये भगवंताने. म्हणून आपल्या पूर्वजांच्या पितृ हे कर्म करावे, त्यांना आपल्या संसाराचा गाडा हळूहळू काय होईल, स्पीड धरेल, वेग धरेल, सुखाचा होईल. मनुष्य यज्ञ, गरजवंताला मदत करणं, दान धर्म करणं, आपल्या कुळातल्या लोकांना मदत करणं, अंत्यसंस्काराला मदत करणं, विवाह कार्याला मदत करणं. बहीण गरीब आहे, बहिणीच्या मुलीचं लग्न आहे, भाऊ गरीब आहे, भावाच्या मुलाचं मुलीचं लग्न आहे, ह्यांच्या कार्याला धनवान असणाऱ्या भाऊ बहिणीनं मदत करावं. भावाची प्रॉपर्टी कधी लुटू नये, भावांना बहिणीला कधी फसवू नये. जे भावाला बहिणीला फसवतात ते लिहून घ्या, तुम्ही मरेपर्यंत सुखी राहणार नाहीयेत. रामायण ऐकतो आम्ही फक्त.
आम्ही फक्त रामायण ऐकतो, प्रभू रामचंद्राने केलेला त्याग मात्र आम्हाला समजत नाहीये. माझा भाऊ अयोध्येचा अधिपती राजा होतोय, भरत राजा होतोय, ह्या आनंदानं प्रभू रामचंद्राच्या डोळ्यात पाणी आलं होतं ना की वनवासाला जातोय, माझ्या वाट्याला दुःख येते म्हणून आलो होतो. आपल्या भावाच्या प्रती प्रेम असू द्या, भाऊ थोरला असो लहान असो, बहीण धाकली असो लहान असो, आपल्या बहीण भावाला कसं सुख मिळेल याच्यासाठी जो जीव जोडतो त्याला निश्चित भगवंताच्या कृपेने तोही सुखी होतो. म्हणून आपल्या कुळातल्या लोकांना मदत करावं, मनुष्य यज्ञ सांगितलेलं. भूतयज्ञ, भूतयज्ञ म्हणजे पशु पक्षी जे आहेत ते सर्व प्राणी मात्र आहेत, त्यांच्यामध्ये भगवंताचा वास आहे आणि भगवंताचा वास ज्याच्यामध्ये आहे त्या प्रत्येक जीवाच्या अन्न पाण्याची सोय करणं हे मनुष्य जन्माचं कर्तव्य आहे. जो ह्या कर्तव्याचं पालन करत नाही त्याच्यावरती देवता नाराज होतात, त्याच्यावरती देवता नाराज होतात, त्याच्या केलेल्या कुठल्याही कार्याला यश येत नाही, तो अपयशाचा भागीदार होतो आणि निश्चित दुःख भोगतो. म्हणून भूतयज्ञ करावं, गाईला घास द्यावा, कुत्र्याला घास द्यावा, पशुपक्ष्यांना दाणे द्यावे, अन्न पाण्याची सोय व्हावी. जर्शी जर्शी गाई किती जण सांभाळतात? हातवर करा. जर्शी गाई सांभाळतात, सगळे सांभाळतात. मग मला सांगा देवाने सुखी कसं करायचं? जिथं व्यवहार करतो, दुधाचा व्यापार, दुधाचा व्यवहार ठेवून, दुधाचं टार्गेट ठेवून जो चुका प्रयत्न करतो, देशी गाय आहे जिला गोमातेचं स्वरूप प्राप्त झालंय, जी पृथ्वीचं स्वरूप आहे, अशा गोमातेला जो गाईचा घास देत नाहीये आणि जर्शी मात्र दूध देतो म्हणून जर्शी गाईला सांभाळतो आणि सांभाळतो तो सांभाळतो महाराज, हरकत नाहीये, पण त्याचे जे खोंड होतात ना नर, त्याचं काय करता? पाचशे रुपये खटकाला देता आणि पुन्हा म्हणता आम्हाला केलेल्या कार्याला यश येत नाही. अरे ज्या जीवाची हिंसा घडते त्या जीव हिंसा करणारा जीवाला पापाचा भागीदार होतो, तो सुखी कसा होईल? म्हणून हे हे जे पाप कर्म आहेत ना, काही पापातनं आम्ही सुटू शकत नाहीये. आता ज्यांच्या घरी जर्शीत गेले गेले काय सोडून देतील काय? ज्यांचा खटकाचा व्यवसाय ते लगेच बंद करतील काय? ज्यांचे दारूचे व्यापार आहेत ते बंद करतील का लगेच? ज्यांचे तंबाखू धुवा पानपट्टे ते बंद करतील का? मग हे सोडणार कसं? हे शिक ह्यातनं सुटणार कसं? हे कुठल्या कीर्तनकाराकडनं प्रवचनकाराकडनं ऐकणार? यातून तुम्हालाच सुटावं लागेल. आणि ते सुटण्यासाठी जे ज्ञान आहे गुरुकृपेनं प्राप्त झालेलं आहे त्या गुरुकृपेच्या ज्ञानाचा आस्वाद घ्यावा लागेल. जो कसाही असो, कुठे असो, कोणत्याही अवस्थेमध्ये असो, त्याला भगवंताच्या स्मरणाशिवाय त्या पापातून निघता येणार नाही. सज्जन कसाही खाटीक होता, खाटीक असताना भक्त होता आणि आम्ही शाकाहारी शेतकरी असताना भक्त नाहीये. मग खाटकाचा धंदा काय? मगाशी महाराजांनी सांगितलं, समत्वाला जो पोचतो, समबुद्धीला पोचतो, त्याच्यामध्ये भेद नाहीये. त्यांच्यापाशी येणारा प्रत्येक गिराईक हा भगवान विष्णू होता आणि त्यांच्यापाशी का ताराजूमध्ये कार्ड्या पारड्यामध्ये जे माप होतं ना, ते आमच्यासारखं लोखंडाचं नव्हतं, शाळीग्राम मापात ठेवला होता त्यांनी.
हा, मग जो शाळीग्रामच्या मापाचा आहे तो कोण आहे? भगवंतच आहे. मग त्यांनी कोंबडा कापला आणि बोकड कापलं आणि मापात ठेवलं तर तो कोण आहे? विष्णू समान आहे. जो खाणारा तो कोण आहे? विष्णू समान आहे. म्हणजे पाहणारा ब्रह्म, खाणारा ब्रह्म, जो करणारा ब्रह्म, अशी ज्याची ब्रह्मावस्था आहे तो या पापी नाही. एकनाथ महाराजांना साक्षात्कार झाला आणि जनार्दन स्वामींनी विचारलं की आज तू का पाहिलं ध्यानामध्ये, तर त्यांनी सांगितलं की मीच ओरडत होतो, कारण त्यांनी नाग पाहिला होता ना, धनगरांनी नाग पाहिला होता जो दूध पाजत होता तो ओरडला. मग ते म्हटले मीच ओरडलो, मीच दिला आणि मीच त्याचा अनुभव घेतला. म्हणजे जो ब्रह्मरूपाला पोचलेला आहे त्याच्या हातून पाप कर्म घडत नाहीयेत. पण तुम्ही आम्ही ब्रह्म ची जाणीव नाहीये, अनुभूती नाहीये, म्हणून मर्यादेचं पालन आहे. मी आता जे मी हे प्रवचन ज्या विषयावर करतो ना ते मर्यादेचं आहे, ते धर्माचं पालन आहे. मगाशी महाराजांनी जे सांगितलं ना ते सगळं अभेद आहे, ते भक्तिमय आहे. आणि हे जे आहे ना हे कर हे कर्तव्य आहे, हे कर्म आहे, कर्मयोग आहे हा. अर्जुनाने अठरा अक्षौहिणी सैन्यांना मारलं, पाप नाही लागलं, आणि आम्ही मुंग्या मारले तर पाप लागतो. मग कर्मयोगाचं लक्षण काय? जे करतोय, ज्याच्यासाठी करतोय, ज्या हेतूने करतोय तो सर्व हेतू जो ज्याच्यासाठी करतोय तो सर्व राम आहे. करता आणि करवता एक आहे. मी करिता पावती नरकवास, राम करता पावसी यश कीर्ती प्रताप. मी म्हणून जर कोणी कीर्तन प्रवचन भजन करत असेल, दिंडी काढत असेल आणि पंढरपूरला मी दान धर्म करतोय, एवढं खर्च करतोय म्हणत असेल तर तो नरकाचा भागीदार आहे. का? अहंकारानं, अज्ञानानं, पाप कर्मानं नरक प्राप्त होतो. भगवंत माझ्याकडून करून घेताय, हे सर्व भगवंताच्या कृपेने होतंय. मन असं ज्याचा भाव आहे त्या कर्मातला, त्या कर्मयोगातला जोचा भाव आहे त्याला कर्मयोग सांगतो. म्हणून पशुयज्ञ जे आहेत, भूतयज्ञ आहेत, ते सर्व प्राणीमात्राचे अन्नाचे काळजी घेणं हा आपला मनुष्य धर्म आहे आणि ते आपल्यावरती बंधनकारक आहे. ब्रह्मयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, भूतयज्ञ आणि पाचवा यज्ञ पंचमहायज्ञमधला ब्रह्मयज्ञ, भूतयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, भूतयज्ञ हे जे आहेत ना हे पंचमहायज्ञ आहेत. ह्या पंचमहायज्ञामध्ये देवयज्ञ महत्वाचं देवयज्ञ. घरात देवारा प्रत्येकांच्या आहे. कळशामध्ये नारळ किती जणांच्या घरामध्ये आहे? कळश दुकान आहे, व्यापारी आहेत, त्यांच्या घरामध्ये कळशामध्ये नारळ आहे का? असे किती जण आहेत की ज्यांच्या कळशामध्ये नारळ आहे? ते कळशामध्ये नारळ ठेवतात त्याला काय म्हणतात? कोणाला तरी माहिती आहे? कळसामध्ये नारळ ठेवतात त्याला काय म्हणतात? कुलदेवता. ते कुलदेवता आहे त्याला कुलदेवता म्हणतात. कुलदेवताचं काय काम असतं तर कुलदेवता ज्याच्या घरामध्ये असते ती कुलदेवता त्या कुळाचा काय करते? सांभाळ करत असते. कुलदेवतेचे कुलाचार करावे.
दर पौर्णिमेला पुरणपोळीचा नैवेद्य करावा, कुलदेवतेला दाखवावा. आपलं कुलदैवत कुठलं आहे ते आपल्याला माहिती नसतं. माहिती नसेल तर हरकत नाही. नारळ कलशामध्ये जे अधिष्ठान असतं ना ते कुलदेवतेचं असतं. कुलदेवतेचं अधिष्ठान मांडून त्याला दर पौर्णिमेला कुलदेवतेचे कुलाचार करावेत. आमोशाला वास्तुदेवतेला नारळ फोडा. वास्तू नावाची देवता असते, कारण बऱ्याच जणांच्या घरामध्ये भूतवास करतात, पाऊल सुद्धा टाकू वाटत नाही. म्हणून अशा ठिकाणी काय माहिती का, कुलदेवतेचे कुला करावेत, देव पूजा अर्चा करावे, नैवेद्य दाखवावा, पौर्णिमेला आहुत्या द्याव्यात, अग्नि आहुतर वगैरे चालतं ना, त्या ठिकाणी आहुत्या द्याव्यात. हे देवतांचे कर्म करावेत. हे पंचमहायज्ञ केल्याने काय होतं, जे पुण्य बनतंय त्या पुण्याने यश प्राप्त होतं, यशानं धन प्राप्त होतं, धनानं सुख प्राप्त होतं आणि सुखानं जीवाला मनुष्य जन्मात आलेलं तर बरं वाटतं. अन्यथा चौऱ्याऐंशी लक्षणांमध्ये प्राणी येतात, जातात, मरून जातात, त्याच्यामध्ये नवल नाही. तर पंचमहायज्ञ हे करावेत. आतापर्यंत ऐकलेलं जे ज्ञान आहे हे जीवनाचं सार आहे आपल्या, की मनुष्य जन्मात हे कळलं पाहिजे. ओम श्री सद्गुरु समर्थ यांनी तपश्चर्या करून दोन हजार साली एक तेहतीस ग्रंथ लिहिले. किती? तेहतीस. त्याच्यामध्ये शिवोम पहिला खंड, दुसरा खंड, तिसरा खंड. पहिल्या खंडामध्ये कर्मयोग आहे, दुसऱ्या खंडामध्ये भक्तियोग आहे, तिसऱ्या खंडामध्ये ज्ञानयोग आहे. आणि याच्याबरोबर हे साधकांसाठी, प्रवचन कीर्तनकारासाठी आणि ज्याला स्वतःचा उद्धार ह्याच जन्मी करून घ्यायचा आहे त्याच्यासाठी हे अतिशय मार्गदर्शन असणारं सद्गुरु समर्थांचं हे ज्ञानमय स्वरूप आहे. याच्याबरोबर छोटी छोटी काही पुस्तक आहेत, त्याच्यामध्ये हरिओम आहे, ज्याच्यामध्ये पंढरपूरला येऊन काय शिकाल, पंढरपूरची वारी, प्रपंच, परमार्थ, नाम साधना वगैरे करण्यासंदर्भात सर्व मार्गदर्शन केलं आहे. सर्व देवता जे आहेत ईश्वर कोटीच्या, ईश्वर कोटीच्या देवतांचा महिमा गायला जातो. गणेश असेल, सूर्य असेल, विष्णू असेल, शिव असेल, देवी असेल, या पाच जे आहेत त्या ईश्वर कोटीच्या देवता, त्या ईश्वर कोटी देवतांची साधना करावी याच्यासाठी आपल्याकडे ते ग्रंथ संपदा आहे. इथं बसलेल्या काही लोकांना आपण साधकांसाठी एक छोटी छोटी पुस्तक आहेत जे आपण देऊ. तर आतापर्यंत जे घडलेले सेवा आहे ते ओम श्री सद्गुरू समर्थांच्या कृपा आशीर्वादाने घडले आहेत. या सेवेचा लाभ मी वीस वर्षापूर्वी असंच गेलो होतो आणि मला हे ज्ञान झाल्यानंतर याच ज्ञानाच्या मार्गाने मी पाच वर्ष ज्यावेळेला चाललो, त्या पाच वर्षाच्या ज्ञानाच्या आचरणानं माझा भाग्योदय झाला. माझ्या कुटुंबामध्ये एकाच वर्षी चार लोक गव्हर्नमेंट सर्व्हिसला लागली आणि जोपर्यंत नव्हतं तोपर्यंत एक रुपयाचे खायचे वांदे होते. चमत्कार हा ज्ञानाच्या आचरणाने येतो. ज्ञान ते जे वेदांनी सांगितलेलं आहे, म्हणून ज्ञानाचं आचरण करा. समर्थांनी केलेल्या उपदेशाच्या वचनाचं आणि आतापर्यंत आपल्याला समर्थांच्या कृपेने याच्यामध्ये सांगितलेलं पंचमहायज्ञाचं आचरण केलेलं निश्चित आपल्या जीवनाचा भाग्योदय होईल. आणि याच वारीपासून आपला भाग्योदय झालाय समजा. नामस्मरण करत चला, सत्कर्म करत चला, दुष्कर्म सोडत चला. आयुष्याचा कालावधी खूप कमी आहे. रात्रंदिवस कसे जातात हे कळत नाही आणि उरलेलं आयुष्य कसं जाईल हे कळणार नाही. म्हणून याला माया म्हटलंय, कारण मायामध्ये हे भ्रमात हे समजत नाही. हरिओम. घडलेले सेवा भगवान चरणी अर्पण.
शुभमला खंड दे ना, तुला तू दी तीन खंड घे.
घेऊन गेलीस ती घरी.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी.
तीन आहे ग मोठी.
विश्वस्त संप्रदाय दिंडी क्रमांक चौतीस या दिंडीमध्ये आज अतिशय सुंदर ज्यांनी प्रवचन केलं असे असताना गुरु माऊली, त्याचप्रमाणे त्यांचे शिष्य अर्जुन महाराज अतिशय गोडवाने त्यांनी प्रवचन केलं. आपल्या दिंडीतर्फे त्यांचा सन्मान होणं उचित आहे म्हणून आपल्या दिंडीतील वैभव काळूराम काका भोंडवे यांच्या करकमलाने अर्थात हाताने त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत, येत आहे. तरी तो गुरु माऊलीने स्वीकार करावा.
त्यांच्या मुलाचं नाव काय?
त्याचप्रमाणे अर्जुन महाराजांचा ज्या ठिकाणी सन्मान होत आहे त्यांनी त्याचा त्या ठिकाणी सन्मान करावा. या अर्जुन बाबा समोर या.
खंड एक खंड शुभमला दे. एकाला द्या, बस झालं. दोघांची घेण्याची जरूर नाही महाराज, तुम्हाला एक घ्यायचं असतं.
आता आपल्या दिंडीमध्ये लगेच हरिपाठाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. तरी सर्व टाळकऱ्यांनी वारकऱ्यांनी हरिपाठा करता या ठिकाणी धावणे येणं महत्वाचं आहे.
लावा भुकाव. हा, हे महत्वाचं. ते आमचं लेण आहे. पांडुरंगा जय हरी विठ्ठला.
जय विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सर्व संतन की जय. त्याचप्रमाणे गुरु माऊलीचे शिष्य असणारे अर्जुन महाराज यांच्या ठिकाणी सन्मान होत आहे. मी आपल्या धोंडवे काकांना विनंती करतो की आपला सन्मान या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा.
जय हरी पांडुरंगा. प्रचार करा गावागावात महाराज.
दोनच मिनिटात लगेच हरिपाठाला सुरुवात होत आहे. तरी सर्व वारकरी मंडळांनी वारकरी मंडळींनी हरिपाठाला या ठिकाणी उपलब्ध राहायचंय. पाय मोकळे करा, फ्रेश व्हा, लगेच हरिपाठाला या ठिकाणी या. उशीर झालेला आहे. दत्त महाराज पकड वगैरे लावा. किशोर महाराज आपले विद्यार्थी मंडळ लवकर या, आपल्याला हरिपाठ या ठिकाणी लगेच घ्यायचं आहे.
तुमच्याकडनं दक्षिणा म्हणून घेतोय मी, कळलं? एक आंब्यातून लाखो आंबे व्हावे, किती व्हावे, कळलं? जय हरी माऊली, जय हरी. प्रचार करा गावागावात. हा, आपली लेकरं वाचवा. मला बोलवा, या लेकराला बोलवा अर्जुनाला. हा, पैसे घेणार नाही अजिबात, येण्या जाण्याचे पण पैसे घेणार नाही, फुकट कीर्तन. हा, कळलं ना? तेवढं करा.
आपले टाळकरी मंडळी जे असतील त्यांनी हरिपाठाला लगेच यायचंय. हरिपाठाला सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. आज आषाढी एकादशी आहे आणि हरिपाठ ही वारकऱ्याची संधी असते. त्यानिमित्ताने सर्वांनी हरिपाठाला या ठिकाणी उपलब्ध राहायचंय. कोणी पण हरिपाठाला टाळू नका. आषाढी एकादशीचं पुण्य पदरामध्ये हरिपाठाच्या रूपांतरामध्ये पडणार आहे. सर्वांनी हरिपाठाला समोर यायचंय.
आपल्या दिंडीतील सुप्रसिद्ध गायक किशोर महाराज पैठणकर अतिशय गोड गायन करतात. आपल्या मंजूळ स्वरामध्ये ते हरिपाठ म्हणणार आहे. त्यांना साथ करतील आपल्या दिंडीतील सुप्रसिद्ध असे पखवाज वादक, अतिशय गोड पखवाज वाजवतात आपले दत्ता महाराज. त्याचप्रमाणे युवा कीर्तनकार अतिशय ज्यांची गोड वाणी आहे असे अच्युत महाराज डोंगरे या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्याचप्रमाणे आपले सर्व टाळकरी, माळकरी, वारकरी मंडळी, झेंडेकरी सर्वांनी हरिपाठाला लगेच यायचं आहे. लगेच हरिपाठाला या ठिकाणी सुरुवात होत आहे.
अर्जुन महाराजाचा पत्ता द्या, फोन द्या, त्यांचा फोन द्या त्यांना. कीर्तन करायला पाठवतील ते, कीर्तन करू पैसे घेत नाहीत, जाण्याचे पण खर्च घेत नाहीत. हा माही माय माय
हे तैलगी आपले आहे ना?
कळलं माऊली, आनंद झाला. सगळ्यांना शिकव. अगं माऊली आहे तू, आईपेक्षा मोठं कोण नाही आणि आईच्या बराबर पण कोण नाही. ज्ञानेश्वर माऊली पण तुझं लेकरू. जय हरी माऊली, जय हरी. करा प्रचार हा बाळा. हे गणपती व्हायचं, आई बापाची सेवा पूजा करायची. तुझी आई कुठे? आई कुठे? कुठे बाबा? माता गौरी पिता शंकर. काय म्हणायचं?
तुला विनेकरी ज्ञानोबा महाराज मकुडीकर या ठिकाणी लगेच यायचं आहे.
जय जय गौरी शंकर. गणपती बाप्पा.
आपल्या दिंडीतील सर्व टाळकरी या ठिकाणी यायचं आहे.
मंगल करायचं.
हरिपाठ झाला की आपलं नाव आणि टाळ लगेच जमा करायचं या ठिकाणी. ज्यांनी ज्यांनी नाव टिपून टाळ घेतलेला आहे त्यांनी हरिपाठ झाला की लगेच टाळ या ठिकाणी जमा करायचं आहे. नाव सांगून टाळ जमा करायचा आहे. जर टाळ गेला, इकडे तिकडे गेला, तुम्ही त्याला जबाबदार राहणार आहे. आपल्या टाळकऱ्यांची यादी आपण केलेली.
माऊली
संध्याकाळी कीर्तनाला टाळ लागतील, हरिपाठाला टाळ लागतील. ज्यांच्या कोणाकडे टाळ आहे त्यांनी समोर हरिपाठामध्ये उभं राहायचं आहे.
रुक्मिणी माता एकच.
चला. हो.
हे काढ काढ.